बघा, आपण हे बदाम खाल्ल्यानंतर या बदामाच्या वरचं असं राहते. त्याच्यानंतर याला काय करायचं, याला आपण असं फोडलो, फोडतो आपण याला असं फोडून, जरा निब्बर असते मधलं बी असल्यासारखं असतं. थांबा, तुम्हाला सांगतो. याला व्यवस्थित पकडून बघा, याच्यामध्ये एक प्रकारचं बघा बी दिसते, बघा बघा दिसते का व्यवस्थित? त्या काही बी बी याला काय करायचं, याला बदाम म्हणायचं, बदाम खायला फार टेस्टी असते. हे बघा, एकदम भारी. हे बघा, हे बघा, असं अजून एकाच काढलो तुम्ही पहिलं. हे बघा, बदामाचं याला फोडल्यानंतर हे बघा, फोडल्यानंतर मध्ये बघा कसं राहते, ह्याच्यामध्ये असे बदाम असते. हे बघा, ही अगोदर एक फोडलं होतं आणि आत्ता एक. हे बघा, खायला एवढं भारी टेस्टी लागतंय. तुम्हाला दाखवतो कशी यायची, मी खाऊन दाखवतो. लय भारी. एक नंबर, एक नंबर. हे आपण काय करतो, सहसा हे बदाम आपण खाल्लो असं वरचं, त्याला आपण टाकून देतो, पण ह्याच्यामध्ये एवढं भारी टेस्टी बदाम असते, खरंच जबरदस्त. मी आणलो होतो आत्ता, लय भारी, एक नंबर, एक नंबर. असे बदाम कोणी कोणी खाल्ले फोडून तर मला कमेंटमध्ये सांगा, कोणी कोणी खाल्ले बघा. आता मी फोडलो आता एवढे बरेच इथं चुर्रा झाला आहे. कोण कोण खाल्ले मला सांगा. लय भारी, नंबर 1.